आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज ज्या महामानवाने जगाला दुःखमुक्तीचा मार्ग दाखवलेला आहे, आज जगात ज्यांचं नाव आहे ते तथागत भगवान बुद्ध, त्यांच्याच विहारावर बुद्धगया येथे कब्जा केलेला आहे. एकोणीसशे एक एकोणपन्नास साली बुद्धगया महाविहार आंदोलन हा कायदा करण्यात आला, त्यात ब्राह्मणांचं अस्तित्व जास्त आहे. परंतु जर आपण ख्रिश्चन चर्च बघितलं तर तिथे फक्त त्यांचे फादर आहेत, ब्राह्मण फा कुठेही नाही आहे. मुस्लिम मस्जिदमध्ये ब्राह्मण नाही आहेत. हिंदूंच्या मंदिरात ब्राह्मण आहेत, तिथे मुस्लिम किंवा ख्रिश्चनांचे फादर किंवा काजी नाही आहेत. मग असं असताना ज्यांचा धर्माचं विहार आहे त्यांच्याच धर्माच्या ताब्यात ते दिलं पाहिजे. असं असताना हा ब्राह्मण कायदा कुठून आला? बौद्धगया हे ब्राह्मणांच्या ताब्यात का? जर ते पूर्ण जगाच्या बुद्ध विहाराच्या ठिकाणी जर जगाचं लक्ष आहे, आमची ही भारतभूमी ही बुद्धिस्ट कल्चर आहे, असं असताना हे ब्राह्मणांनी जे ताब्यात घेतलेलं आहे हे अनाधिकृतपणे त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्यांचा कोणताही हक्क नसताना. आणि ज्यावेळी सरकार एखाद्या ठिकाणी अनाधिकृतपणे कुठलंही बांधकाम असेल ते पाडण्याचा अधिकार देतं, तर या अनाधिकृत आक्रमण करणाऱ्या ब्राह्मणांना हे सरकार का ताब्यात घेत नाही, का त्यांच्या विरुद्ध आवाज उठवत नाही? आणि म्हणूनच या सर्व भीमांनी यांनी हे आंदोलन केलेलं आहे की या ब्राह्मणांना फक्त जेलमध्येच नाही तर त्यांना अशा रीतीने शिक्षा केली पाहिजे जेणेकरून कुठलाही ब्राह्मण कुणाच्याही धर्मावर अतिक्रमण करणार नाही, कुठल्याही बुद्ध विहारावर अतिक्रमण करण्याचं धाडस या ब्राह्मणांमध्ये होणार नाही. इतकंच नाही, बुद्ध गया सोडूनच अनेक लेण्यांवर या ब्राह्मणांनी कब्जा केलेला आहे. अनेक ठिकाणी यांचा जो कब्जा आहे तो त्यांनी हटवला पाहिजे, आणि नाहीतर या ब्राह्मणशाहीला दडपण्याशाही ती आमची सर्व बुद्ध अनुयायी फक्त भारतातच नव्हे तर जगभरात पसरलेले बुद्ध अनुयायी या ठिकाणी येत आहेत. आज जर बघितलं तर अनेक दिवसापासून बुद्धिस्ट भिक्षू त्या ठिकाणी आंदोलन करत आहे, तरी पर्यंत ते आज जर आमची मागणी मान्य नाही झाली तर केंद्र सरकारचं तख्त हलवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याबरोबर ही ब्राह्मणशाही भारतातून कशी नष्ट होईल याचा प्रयत्न आम्ही जरूर करू. ब्राह्मणांनाच जे ब्राह्मणवाद पेरतात त्यांना नष्ट केल्याशिवाय भीम अनुयायी थांबणार नाहीत.